श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील टेन्शन काही असतील, काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, त्या सगळ्या संपून जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. त्यावेळेला काय होतं, आपल्याला अशा काही सवयी असतात की त्याचे परिणाम आपल्याला त्यावेळेला समजत नाही, पण कालांतराने जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं आपल्याला काही असणाऱ्या सवयींचा आपल्या शरीरावर परिणाम व्हायला लागतो. त्यापैकी आज एक मी तुम्हाला जी सगळ्या म्हणजे बऱ्याच महिलांना ती सवय आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. सगळ्यात आधी म्हणजे मी तुम्हाला माझं स्वतःचं उदाहरण देणार आहे, कारण गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्या बाबतीत जे काही घडलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यावरून तुम्हाला अंदाज येईलच. काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात. अगदी माझंही तसंच झालेलं. अचानक म्हणजे ना असं डोकं खूप दुखत होतं, म्हणजे दुपारनंतर खूप डोकं दुखायला सुरुवात व्हायची. थोडीशी 5 सेकंदासाठी ना अशी चक्कर यायची, असं वाटायचं मी पडते का काय, पण लगेच परत नॉर्मल व्हायचं. बऱ्याच वेळेला पित्ताचा खूप त्रास व्हायचा किंवा शरीरात कुठं ना काहीतरी दुखत राहायचं. आणि रात्री झोपताना ठीक आहे, रात्री झोपल्यानंतर सकाळी उठले ना की मी व्यवस्थित असायची, फ्रेश असायची, काही प्रॉब्लेम नसायचा. आणि दुपारनंतर ना असं हळूहळू डोकं चढायला लागायचं, कधी कधी अर्धं डोकं दुखायचं. रेग्युलर हा त्रास व्हायचा नाही, 1-2 दिवसांनी व्हायचा, 1-2 दिवसांनी नाही व्हायचा. चक्कर यायची, म्हणजे ना असं गोंगाट आवाज ना काही सहनच व्हायचं नाही, नकोच वाटायचं, असं सगळी शांतता वाटायची आणि झोपून राहील तेवढं बरं वाटायचं. मला कळायचंच नाही मला काय झालंय ते. मग नेहमीसारखं आपण डॉक्टरच्यात जातो, मग मी पण डॉक्टरच्यात गेले, दाखवलं. मग तुम्हाला तर माहिती आहे, शुगर, डायबिटीस, असं थायरॉइड, ह्या सगळ्या रक्त लघवी हे सगळं सगळं चेक केलं की काय आहे का बघा म्हणून, पण काही नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. आणि परत डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, त्या खाल्ल्या, थोडं बरं वाटलं, परत तोच त्रास व्हायला लागला. मला काही समजेनाच, म्हणून परत मी डॉक्टरांना सांगितलं मी मशीनचं काम करते. तर मग आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या म्हणजे महिलांना अशी सवय आहे की थोडंसं काही झालं की अजून 10 जणींना विचारायचं की मला असं होते, मग काय करू काय करू. मग माझं पण तेच झालं, मी सगळ्यांना, मग सगळे म्हणायला लागले हां तू मशीनचं काम करतेस ना त्यामुळं, कारण मशीनचं जे काम करतात ना त्यांच्या डोळ्यांना प्रॉब्लेम येतो, त्यांना चष्मा लागतो. मग माझी पण मेंटॅलिटी झाली, हां बरोबर आहे, मला पण चष्मा लागला असेल. मग डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही एकदा नंबर चेक करून घ्या, हा शेवटचा पर्याय म्हणून, म्हणजे आपल्याला समजेल काय होतंय. जर तुम्हाला नंबर लागला नसेल तर आपण परत CT scan करूया, कारण हे असं अंगावर काढायला नको, रिस्क आहे. आणि मला पण असं वाटायला लागलं नको बाबा आपल्याला काही झालं असलं तर, म्हणून मी ना पहिल्यांदा नंबर चेक कराय. आता म्हटलं मुंबईसारख्या शहरात मोठमोठे हॉस्पिटल, मग एवढं आपल्याला काही माहिती नाही, कारण आपण एवढ्या मोठ्या हॉस्पिटलची कधी पायरी चढलेलो नाही. मग मी विचार केला, जाऊ द्या, आपण एक जिथे बघा आता बऱ्याच ठिकाणी अशी दुकानं असतात चष्म्यांची, जिथं लिहिलेलं असतं की फ्रीमध्ये डोळे चेक केले जातील. मग मी विचार केला, आता यांना तर माहितीच असेल ना नंबर लागला का लागतोय का नाही, आणि फ्रीमध्ये तर चेक करतायत, काय जाते चेक करायला. म्हणून मी डोळे चेक केले. तर मला त्यांनी सांगितलं की म्हणजे दोन्ही डोळ्याला मायनस प्लस असं काहीतरी नंबर मला दोन्ही डोळ्यांचा सांगितला आणि त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला चष्मा लागलाय. मग मी सुद्धा जवळजवळ 1300 रुपयाचा चष्मा घेतला. पहिले 4 दिवस तर वापरलं तरी माझं काय म्हणजे मला असं काही सुचायचंच नाही. हाय आहे हा त्रास चालू झाला. उलट चष्मा लावल्यापासून तर जास्तच वाढायला लागला. म्हणून मी परत त्यांना विचारलं, अहो असं असं होते, तर ते काय म्हटले, नाही तुम्ही अजून कमीत कमी 10-15 दिवस वापरा, तुम्हाला सवय नाही. मग मी आणि सांगितलं कंटिन्यू वापरा. मग मी 10-15 दिवस ना मला एवढा त्रास होत होता ना तरी कंटिन्यू चष्मा वापरायची. मी आपली माझ्या मनाची समजूत काढायची, मला आज बरं वाटेल, उद्या बरं वाटेल, पण काहीच नाही, मला काही बरं वाटे ना. उलट माझा त्रास एवढा वाढला, एवढी चिडचिड वाढली ना, मला असं ना एवढं डोकं माझं बधीर झालं ना, मला काय करावं काही सुचना. एकतर कामं तर काही होतच नव्हती, शिवाय एवढी घरात सगळीकडे चिडचिड व्हायची. आणि ना सकाळी उठली की मी एकदम फ्रेश व्यवस्थित वाटायचं, पण दुपारनंतर काय कोणी म्हणायचं अर्धं डोकं दुखतंय, कोण म्हणजे भवई दुखते, काय प्रत्येकाचं काय काय वेगवेगळं. मला असं तसंच वाटायचं, 5 सेकंदासाठी चक्कर आल्यासारखं व्हायचं. आणि मग ना मी परत डॉक्टरकडे गेले, तर त्यांनी मला सांगितलं नाही एकदा तुम्ही ना जे स्पेशालिस्ट असतात ना त्यांच्याकडे जावा. आता मला स्पेशालिस्ट डॉक्टरकडे गेल्याशिवाय पर्याय नव्हता. मी गेले, तर मला आधी वाटलं भरपूर फी असेल आहेच की, पण गेले तर काय फक्त 200 रुपये फी होती. आणि हे मला तर काही माहीत नव्हतं. गेले, डोळे चेक केलं, मी डॉक्टरांना सगळं सांगितलं की माझा असा असा प्रॉब्लेम चालला आहे, 2 महिने झाले, मला खूप त्रास होतोय आणि मला असा असा नंबर पण लागलेला आहे. मी चष्मा त्यांना दाखवला आणि सांगितलं मी कुठे डोळे चेक केलेलं. त्यांनी मला विचारलं तुम्ही याच्या आधी डोळे कुठे चेक केले, तर मी त्यांना सांगितलं असं असं दुकानमध्ये मी चेक केलं. मग ना त्यांनी मला चेक केलं डोळे हे ते सगळं व्यवस्थित चेक केलं आणि त्यांनी मला एक सांगितलं की जाताना तुम्ही इथून दवाखान्यातून बाहेर जाताना ना हा तुमचा चष्मा आहे ना तो कचऱ्याच्या डब्यात टाका. मला एवढा शॉक बसला की बापरे, आपण तर एवढं म्हणजे 1300 रुपयाचा चष्मा अजून 10 जास्तीत जास्त 15 दिवसच वापरले आणि डायरेक्ट कचऱ्याच्या डब्यात टाका असं बोलताय. मला काही कळलंच नाही. मी म्हटलं असं का विचारताय, तर त्यांनी सांगितलं तुम्हाला नंबर तर अजिबात लागलेला नाही, कसलाच तुम्हाला डोळ्याला नंबर लागलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही चष्मा वापरताय, त्यामुळे तर तुमचं जास्तच प्रमाण वाढलं. मग म्हटलं मला नक्की झालं काय, तर त्यांनी मला एकच विचारलं, तुम्ही रोज म्हणजे तुमच्या जेवणात तुम्ही चहा चपाती नाश्त्याला खाता का असं सकाळचं किंवा काय? हो म्हटलं, आणि आत्ता मी खात नाही, बरेच वर्ष झालं मी खाते चहा चपाती, कारण प्रत्येक ताईला ही माझ्या सवय आहेच, कारण आपल्याला सकाळी उठलं की एवढा कामाचा लोड असतो, सकाळी सगळ्यांचं आवरायचं असतं, प्लस घरातलं आवरायचं असतं, त्यामुळे एवढी कामाची गडबड असते आणि आपल्याला स्वतःसाठी काय खायचं म्हटलं तर अजिबात वेळ नसतो. पण आपल्याला बाकीच्या सगळ्यांना व्यवस्थित द्यायला वेळ असतो, पण स्वतःला काही खायला वेळ नसतो. आणि मग गडबडीत कुठे आपण मला त्यांनी हे पण विचारलं, तुम्ही चहा कोणता पिता? मी म्हटलं असा दुधाचा, कारण आपल्याला सवय आहे आणि अशा बऱ्याच आपल्याला सवय आहेत की म्हणजे एक की नाही स्पेशल दुधाचा चहा पिल्याशिवाय काही माझा थकवा जाणार नाही, मला अशी तरतरी येणार नाही आणि मला सकाळचं काम करायचं आहे म्हटलं एक स्पेशल दुधाचा चहा पहिल्यांदा पिला पाहिजे. हे आपलं म्हणजे ठरलेलंच आहे आणि हे बरेच वर्ष झालं ठरलेलं आहे, काय आत्ता पण करत नाही ना. मग मी पण त्यांना तसं सांगितलेलं आणि मग त्यांनी मला सांगितलं की नाही, तुम्ही हे सगळं पूर्णपणे बंद करा फक्त. आणि मी म्हटलं अहो मी आत्ता नाही करत, हे बरेच वर्ष झालं करते, मग याच्या आधी मला का झालं नाही? तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला लगेच तुमच्या शरीरावर कुठल्याच गोष्टीचा असर होत नाही आणि हे तुम्हाला आतल्या आत होत होतं तरी पण तुम्हाला एवढं जाणवलं नाही, पण आता त्याचा त्रास खूप वाढलाय. तुम्ही फक्त 7 दिवसासाठी हे सगळं बंद करा, बघा तुम्हाला किती फरक पडतोय, तुम्हाला नंतर डॉक्टरची कुठलीच पायरी चढायला लागणार नाही. आणि मग मी म्हटलं बरं ठीक आहे ना, एक ट्राय करायला काय जाते. नंतर त्यांनी मला हे पण विचारलेलं, तुम्ही स्पायसी, ऑइली असं तेलकट जेवण खाता का? तर हो, कारण आपण कराडची माणसं आणि आपल्या भागात तर सगळं स्पायसी असं ऑइली खाल्लंच जातं, त्याशिवाय आपलं पोटच भरत नाही. मग त्यांनी ते सुद्धा सांगितलं की तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढे मसाल्याचे पदार्थ, तेलकट पदार्थ, तिखट हे पूर्णपणे पूर्णपणे कमी करू नका, पण जेवढं होता होईल तेवढं कमी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी अजिबात चहा प्यायचा नाही, दुधाचा अजिबात चहा पिऊ नका आणि चहा आणि चपाती तर अजिबात खाऊ नका, कारण त्याचे एवढे परिणाम घातक आहेत ना आणि हे आपल्याला माहितीच नसतं. आपण काय करतो, एखादी भाजी बनवायला लागते किंवा कधी काय दुसरं बनवून म्हणून ऑप्शन म्हणून चहा आणि चपाती खाऊन रिकामं होतो, पण त्याचे काय परिणाम शरीरावर होतात हे आपल्याला माहितीच नसतं. आणि मग ना मी बरोबर 7 दिवस हे सगळं व्यवस्थित पूर्णपणे चहा चपाती बंद, सकाळचा चहा पूर्ण बंद केला. मग सकाळी उठल्यानंतर काय करायचं, तर रोज एक ग्लास कोमट पाणी मी प्यायला सुरुवात केली. ते पाणी पिल्यामुळं ना मला एवढं म्हणजे फरक पडायला लागला. नंतर मला त्यांनी सांगितलं तर आता प्रत्येक वेळी बाटली आपण किती लिटर पाणी पितोय आपल्याला कसं करणार, मग त्यांनी सांगितलेलं कमीत कमी अर्ध्या तासाने एक एक ग्लास, म्हणजे आपल्या लक्षात येतं ना, हा मी एका तासाने एका तासात एक तरी ग्लास प्या म्हटले तुम्ही, तुम्हाला खरंच फरक जाणवेल. मग मी सुद्धा मग एका तासात एक ग्लास असं म्हणजे मी त्याप्रमाणे म्हणजे 7 दिवस केलं. का तर ज्यावेळेला आपल्या शरीराला खूप त्रास होतो ना त्यावेळी कुणीही काहीही सांगू द्या, ते करायला आपण तयार होतो. का तर आपण तो त्रास भोगलेला असतो. मग असं वाटतं की मला ह्या सगळ्या त्रासातून बाहेर पडायचं आहे. मग या त्रासातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही कुणीही काही सांगू दे, ते आपण करायला लगेच तयार होतो. मग माझं पण तसंच झालं. मला एवढा चहा आवडायचा, सकाळी उठलं की पहिला मला ना स्पेशल दुधाचा चहा प्यायचा सवय होती, कारण मला माझ्या आईमुळे, कारण माझी आई नेहमी आम्हाला ना स्पेशल दुधाचा चहा देत असते.
आणि मग तीच तशीच सवय होती आम्हाला. मग मी ना असं पूर्ण स्पेशल दुधाचा चहा पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच व्हायची नाही. नंतर चहा आणि चपाती हा एक आवडता पदार्थ सर्रास सगळ्यांचा आहे. पण नाही काय होतं, ठीक आहे, हे बघा तुम्हाला जर अजून काही प्रॉब्लेम वाटत नसेल ना तर ठीक आहे, तो चांगली गोष्ट आहे. पण मला हा प्रॉब्लेम झाला आणि काय झालं, उगीच म्हणजे नको तिथे वेस्टेज पैसे एवढे गेले ना, चष्मा बनवणं किंवा रक्तलघवी हे ते सगळं चेक करण्यात एवढे पैसे, ते जाऊ दे ती जाऊ दे. पण मला ना 2-3 महिने एवढा त्रास होत होता ना की असं वेगवेगळे मनात विचार यायला लागले, मला नक्की काय झाले, नक्की काय झाले. मग फक्त निमित्त होतं चहा आणि चपाती, म्हणजे हे बरेच वर्ष झालं खात होती. पण आता कसं झालं, आपण काही गोष्टी म्हणजे जसं थोडंफार वय वाढेल तसं काही या गोष्टी होत राहतात. त्यामुळे मला एक सांगायचं आहे की माझ्यासारखे बघा 100मधल्या 10 ताई तरी अशा असतील की त्यांना ही सवय असेल, सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी घरातील सगळी कामं आवरायची, सगळ्यांचं व्यवस्थित झाल्यानंतर, घरातलं काम झाल्यानंतर मग स्वतःच्या खाण्याकडे लक्ष द्यायचं. त्यामुळं काय होते, आपल्या शरीरातील ॲसिडिटीचं प्रमाण एवढं वाढतंय, एवढं वाढतंय, मग कुठेतरी आपल्याला बघा अचानक डोकंदुखी चालू होती किंवा 4-5 सेकंदासाठी चक्कर येते किंवा शरीराचा कुठला तरी पार्ट दुखत असतो किंवा मासिक पाळी येते त्यावेळेला आपल्याला पोटदुखी जाणवते किंवा ॲसिडिटीमुळं पोटात दुखतं, पोट गच्च असल्यासारखं, असे बरेच प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवत असतात. आपण दुर्लक्ष करतो कारण आपण म्हणजे कामाचं एवढं व्याप वाढवलेलं असतं की आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही आणि ह्या गोष्टी करत असतो. सकाळची कधी भाजी बनवा आणि कधी काय करा म्हणून चहा चपाती खात असतो. जेवढं होता होईल ना तेवढं या गोष्टी टाळा. चहा चपाती खाण्याऐवजी दूध चपाती खावा, भाजी चपाती खावा. आणि सकाळी बघा आता ठीक आहे, लगेच आपला चहा बंद होत नाही. माझा सुद्धा अजून बंद, म्हणजे मी दुधाचा अजिबात चहा पित नाही, पण मी कोरा चहा पिते. पण फक्त कोरा चहा पित नाही, त्याच्याबरोबर 4 बिस्किटं खाते. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की हे बघा, आपण सगळ्यांच्यासाठी करत असतो, ठीक आहे, पण त्याबरोबर आपली तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला हे सगळे त्रास नको असतील ना तर रोज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा 5च मिनिट वेळ काढायचा आणि थोडंसं कोमट पाणी प्यायचंच. कितीही काही होऊ द्या, नाही गेलं ना एका एका ठिकाणी शांत बसायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं बसून प्यायचं. यानंतर अर्ध्या पाऊण तासाने चहासोबत 4 बिस्किटं तरी खायची, रिकामा चहा प्यायचाच नाही, तो सुद्धा कोरा प्यायचा, दुधाचा अजिबात प्यायचा नाही. आणि चहा चपाती अजिबात खाऊ नका, कारण ज्यावेळेला हे बघा एखाद्याला अनुभव आलेला असतो म्हणून तो सांगत असतो आणि दुसऱ्याच्या अनुभवातूनच आपण सुद्धा पुढे जायचं असतं. ही छोटीशी माहिती मला तुम्हाला सांगावीशी वाटली, ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. काही चुकलं असलं तर मी तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.